नमस्कार, मी मनीषा. आपण परवा पाहिलं की अंदमानला स्वातंत्र्यवीर सावरकरजींच्या पुतळ्याचं अनावरण परवा झालं. <clears throat> तर त्यावेळेला अमित शहाजी, मोहन भागवतजी आणि हृदयनाथ मंगेशकरजी सुद्धा होते आणि इतर सावरकर प्रेमी मंडळी. तर त्यावेळेला हृदयनाथजींनी सावरकरजींच्या बरोबरच्या आपल्या आठवणी सांगितल्या की अकरा वर्षाचा असल्यापासून ते सावरकरांच्या सहवासामध्ये होते आणि बावीस वर्ष ते त्यांच्या सहवासात होते असं त्यांनी सांगितलं. तर आणि लता दिदी पण त्यांच्याबरोबर असायच्या. मूळ मंगेशकर कुटुंब हे सगळं सावरकर भक्तच आहे. तर त्यांनी आपल्या आठवणी त्यांच्या हृदयनाथजींनी आठवणी सांगितल्या सावरकरांची सावरकरांच्या बरोबरच्या. तर त्याच्यामध्ये आज एक भाग मी आपल्याला सांगणार आहे. त्यांनी सांगितलं की मी राजा बढे यांच्याबरोबर सावरकरांच्याकडे गेलो होतो. त्यावेळेला राजा बढे संगीतकार, तर ते म्हणाले की आपल्याला एखादं गाणं देतात का, विचारूया का आपण. त्याच्यावर हृदयनाथजींनी गाण्याची मागणी केली आणि सावरकरांनी एक गाणं त्यांना दिलं. तर ते गाणं होतं, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या राजा, हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा. तर राजा बढेंनी हे गीत पाहिलं, हृदयनाथजी म्हणाले आणि ते त्यावेळेला म्हणाले की अरे याच्यामध्ये हिंदू हिंदू शब्द खूप आहे, तर त्यावेळेचं सरकार जे होतं ते हे इतके शब्द असे चालणार नाही, हे गाणं कोणी ऐकणार नाही आपलं. तर त्याच्यावर ते म्हणाले, सावरकरांना विचारतोस का की आपण दुसरं गाणं द्याल का म्हणून, याच्यात हिंदू शब्द जास्त आहे. तर सावरकरांनी सांगितल्यानंतर सावरकर म्हणाले, अरे मी कुणालाही घाबरत नाही, ब्रिटिशांना तर नाहीच नाही, मुस्लिमांनाही घाबरत नाही, पण मी घाबरतो ते हिंदूंना घाबरतो, पण हे गाणं तुम्ही करा. त्याच्यावर हृदयनाथजींनी हे गाणं केलं नाही, अतिशय अप्रतिम असं गाणं झालं आणि आपण ते ऐकतो सुद्धा, किती सुंदर गाणं आहे. तर अशी ही पहिली आठवण तर मी ही आज सादर केली, जी ऐकली होती, वाचली होती ती सादर केली. उद्याच्या भागात दुसरी आठवण सादर करीन आणि माझ्या चॅनलला कॉमेंट्स द्या, नंतर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम.